कमी दरामुळे कांदा फेकला जात असतानाच आता टोमॅटो आणि कोबीही शेतकऱ्याला रडवत असल्याचं चित्र आहे. नाशिक बाजार समितीत टोमॅटोला अवघा दोन रुपये किलोचा भाव मिळतोय, तर शेतकऱ्याचा कोबीही अवघ्या सव्वा रुपये दरानं खरेदी केला जातोय. यातून गाडी भाडंही निघत नसल्यानं उद्विग्न शेतकरी शेतीमाल फेकून संताप व्यक्त करू लागलेत.
दोन दिवसात तांबाट्याची बाजार इतकी घसरलेली, चाळीस रुपये पन्नास रुपये तांबाट्या जाळ्यामध्ये शेतकऱ्यांना अक्षरशः फेकून दिल्या तांबाट्या, पण व्यापाऱ्याला दिल्या नाही. कोबीची तीच परिस्थिती, रुपया किलो दोन रुपये किलो कोबी, आवक जास्त वाढल्या गेली मार्केटला.
सध्या किलोभर कोबी किंवा टोमॅटो विकून कपभर चहा घेण्याइतपतही पैसे हातात पडत नाहीयेत. अशा वेळेला कसला आला नफा आणि कसली मुद्दल? आधी कांद्यानं रडवलं, आता टोमॅटो आणि कोबीही शेतकऱ्याचा अंत पाहतोय. पण मोठ्या प्रमाणावर आवक होत असल्यानं आणि पाकिस्तानमध्ये होणारी निर्यात बंद झाल्यानं दर कोसळल्याचं व्यापारी सांगतायत.
आज टोमॅटोला लोकांनी एकरी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च केलेला आहे आणि आज पन्नास रुपये कॅरेट आज बाजारात विकतंय. या याची अतिशय म्हणजे कळकळीने मी विनंती करतो या सरकारला की प्रत्येक शेतीमाल हा हमीभावानेच विक विकला जावा. तसेच आज जी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे, अक्षरशः जे आत्महत्या करतायत त्यांच्या जीवाला माहिती की मी आत्महत्या का करतो.
आवक मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट यार्डामध्ये येते आहे आणि त्यातली त्यात तुमचा उरी हल्ला जो झाला तो जो पाकिस्तानला जाणारा तीनशे चारशे ट्रक जो टोमॅटो आहे ही बॉर्डर सील झाल्यामुळे तो सुद्धा आता इथले इथेच विकावा लागतो भारतामध्ये. कोबी अशी एक बँगलोरवरनच कोबी मोठ्या प्रचंड प्रमाणात उत्पन्न उत्पादन झालेलं आहे आणि तो माल सगळीकडे पाठवले जाऊ राहिलं. प्रत्येक मार्केटमध्ये त्याची उठाव नसल्यामुळे त्यात नाशिकचा माल एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात येतो आहे.
एका बाजूला शेतकऱ्याकडून कवडीमोल दरात टोमॅटो आणि कोबी खरेदी होते, पण सामान्य ग्राहकासाठी तोच शेतीमाल वीस पट चढ्या दरानं विकला जात असल्याचं चित्र आहे.
कोबी चाळीस रुपये किलो आहे, दुधी चाळीस, काकडी चाळीस, बीट पन्नास, टमॅटो तीस किलो.
भाव काही तेवढे कमी झालेले नाही आहेत, आहेत तेवढेच आहेत. कारण मी पहिल्यांदा पंधरा रुपये वीस रुपये भेंडी घेत होते, पावती अजून तशीच आहे. टोमॅटो पण वीस रुपये अर्धा आहेत, म्हणजे चाळीस रुपये किलो आहेत. काय थोडेसे पाच दहा रुपये कमी झाले असतील एवढेच, बाकी काय जास्त भाव कमी नाही.
कांद्यानं निराशा केल्यानंतर टोमॅटो आणि कोबीला चांगला भाव मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती. निसर्गानंही साथ दिल्यानं चांगलं उत्पादन झालं, पण शेतीमालाच्या दरातल्या पडझडीमुळं शेतकरी आणि ग्राहक उपाशी आणि व्यापारी मात्र तुपाशी अशी स्थिती पाहायला मिळते. ठाण्याहून मिलिंद भागवतसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.